शिवशंभूची अर्धांगिनी, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसती ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसती ग, अन घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. घडा पापाचा पापाचा भरल्यावर अहंकार त्याचा केला या चकनाचूर. घडा पापाचा पापाचा भरल्यावर अहंकार त्याचा केला या चकनाचूर. अकराळ विकराळ रूप घेऊन, अकराळ विकराळ रूप घेऊन रानात घुसली ग, अन घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसती ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. देवाधिकाच्या मनात येऊन खंत, क्रोध मायेचा मायेचा होईल शांत. देवाधिकाच्या मनात येऊन खंत, क्रोध मायेचा मायेचा होईल शांत. होऊन शांत आदि माया, होऊन शांत आदि माया गालात हसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग.
आदिनाथाचे वचन करून जतन, आदिनाथाचे वचन करून जतन. आज कलियुगी करूया नवरत्न, आज कलियुगी करूया नवरत्न. गौरी पार्वतीची माया, गौरी पार्वतीची माया असली कसली ग. घटाला बसली ग अंबा, घटाला बसली ग. घटाला बसली ग अंबा, घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसती ग. घटाला बसली ग अंबा, घटाला बसली ग. घटाला बसली ग अंबा, घटाला बसली ग. घटाला बसली ग अंबा, घटाला बसली ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. पैठणीचा घोड ग, कपाळी कुंकू लाल ग. पैठणीचा घोड ग, कपाळी कुंकू लाल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. पैठणीचा घोड ग, नाकामध्ये नथ ग. पैठणीचा घोड ग, नाकामध्ये नथ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. पैठणीचा घोड ग, कानामध्ये डुल ग. पैठणीचा घोड ग, कानामध्ये डुल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. पैठणीचा घोड ग, गळ्यात मोहन माळ ग. पैठणीचा घोड ग, गळ्यात मोहन माळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग.
पैठणीचा घोड ग, हाती हिरवा चुडा ग. पैठणीचा घोड ग, हाती हिरवा चुडा ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. पैठणीचा घोड ग, पायामध्ये चाळ ग. पैठणीचा घोड ग, पायामध्ये चाळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग.
दुरून दिसत देऊळ भवानी आईच, दुरून दिसत देऊळ भवानी आईच. आईच ग माझ्या अंबाबाईच, आईच ग माझ्या अंबाबाईच. दुरून दिसत देऊळ भवानी आईच, दुरून दिसत देऊळ भवानी आईच. आईच ग माझ्या अंबाबाईच, आईच ग माझ्या अंबाबाईच. देवीचं राहणं डोंगरावरती, देवीचं राहणं डोंगरावरती. दरवर्षाला करते मी वारी, दरवर्षाला करते मी वारी. काम आटपून निघते घाई घाईत, काम आटपून निघते घाई घाईत. घाईत ग देऊळ अंबाबाईच, घाईत ग देऊळ अंबाबाईच. दुरून दिसत देऊळ भवानी आईच, दुरून दिसत देऊळ भवानी आईच. आईच ग माझ्या अंबाबाईच, आईच ग माझ्या अंबाबाईच. अंबाबाईला जाईन ग, हळदी कुंकू वाहीन ग. अंबाबाईला जाईन ग, हळदी कुंकू वाहीन ग. हार फुल वाहीन चरणावरी ग, हार फुल वाहीन चरणावरी ग. आईला फुल वाहीन मोगरा जाईच, आईला फुल वाहीन मोगरा जाईच. जाईच ग देऊळ अंबाबाईच, जाईच ग देऊळ अंबाबाईच. दुरून दिसत देऊळ भवानी आईच, दुरून दिसत देऊळ भवानी आईच. आईच ग माझ्या अंबाबाईच, आईच ग माझ्या अंबाबाईच. देवीला चोळी घालीन ग, देवीला साडी नेसवीन ग. देवीला चोळी घालीन ग, देवीला साडी नेसवीन ग. मान पान ओटी भरीन घाईत, मान पान ओटी भरीन घाईत घाईत ग देऊळ अंबाबाईच, घाईत ग देऊळ अंबाबाईच. दुरून दिसत देऊळ भवानी आईच, दुरून दिसत देऊळ भवानी आईच. आईच ग माझ्या अंबाबाईच, आईच ग माझ्या अंबाबाईच, आईच ग माझ्या अंबाबाईच. सुख असू दे दुःख नसू दे मला ग, एकविरा माता ओवाळीते तुला ग, एकविरा माता ओवाळीते तुला ग. सुख असू दे दुःख नसू दे मला ग, एकविरा माता ओवाळीते तुला ग, एकविरा माता ओवाळीते तुला ग. पिवळं पातळ चोळीचा खणा, हळदी कुंकाचं लेते मिलेन. पिवळं पातळ चोळीचा खणा, हळदी कुंकाचं लेते मिलेन. सांभाळ माझ्या सौभाग्याचा टिळा ग, सांभाळ माझ्या सौभाग्याचा टिळा ग. एकविरा माता ओवाळीते तुला ग, एकविरा माता ओवाळीते तुला ग. सुख असू दे दुःख नसू दे मला ग, एकविरा माता ओवाळीते तुला ग. तुझ्या नामाचा करीन गजर, संसारी माझ्या असू दे नजर. तुझ्या नामाचा करीन गजर, संसारी असू दे माझ्या नजर. चरणावरती वाहीन पान फुल ग, चरणावरती वाहीन पान फुल ग. एकविरा माता ओवाळीते तुला ग, एकविरा माता ओवाळीते तुला ग. सुख असू दे दुःख नसू दे मला ग, सुख असू दे दुःख नसू दे मला ग. एकविरा माता ओवाळीते तुला ग, एकविरा माता ओवाळीते तुला ग. 9 दिवसाचे 9 खणा, घट मी स्थापिले फुलाचे हार. 9 दिवसाचे 9 खणा, घट मी स्थापिले फुलाचे हार. एकविरा आई तुझा उपास करीन ग, एकविरा आई तुझा उपास करीन ग. एकविरा माता ओवाळीते तुला ग, एकविरा माता ओवाळीते तुला ग. सुख असू दे दुःख नसू दे मला ग, सुख असू दे दुःख नसू दे मला ग. एकविरा माता ओवाळीते तुला ग, एकविरा माता ओवाळीते तुला ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग,
पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊन, वैभवाचे साज सारे गळा घालून. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊन, वैभवाचे साज सारे गळा घालून. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. कानाची ग कर्ण फुले सुंदर दिसते, हातात ग लाल चुडा सुंदर शोभते. कानाची ग कर्ण फुले सुंदर दिसते, हातात ग लाल चुडा सुंदर शोभते. माय भवानी तुळजापूरची दारी आली ग, माय भवानी तुळजापूरची दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. रूप तुझे लावण्याचे रंगे तांबूल, रूप तुझे लावण्याचे रंगे तांबूल, नाकात नथ दिसे शोभून, नाकात नथ दिसे शोभून. माहूरगडची रेणुकाई दारी आली ग, माहूरगडची रेणुकाई दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते दुर्गा आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते अंबा आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते दुर्गा आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते अंबा आली ग.